नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आत्ताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी. भारतात मास्तरच सर्वात जास्त विश्वासू. भारतासह एकतीस देशामध्ये सर्वे. या सर्वेमध्ये महत्त्वपूर्ण माहिती आता समोर आलेली आहे. इप्सॉस ग्लोबल ट्रस्टवर्दीनेस इंडेक्स दोन हजार तेवीस या कंपनीचा डेटा जारी करण्यात आलेला आहे. आकडेवारीनुसार शिक्षक हेच भारतामध्ये सर्वाधिक भरवशाचे आहेत अशी माहिती आता समोर आलेली आहे. तर जगात डॉक्टर सर्वाधिक भरवशाचे आहेत. देशात शिक्षकानंतर संयुक्तपणे तिसऱ्या क्रमांकावर सशस्त्र दलातील जवान आणि डॉक्टर्स आहेत. याशिवाय भारतातील लोकांचा न्यायाधीश व शास्त्रज्ञावर कमी विश्वास आहे. भारतासह एकतीस देशातील बावीस हजार आठशे सोळा लोकांच्या सॅम्पलच्या आधारे हा मसुदा तयार करण्यात आलेला आहे. दरम्यान त्रेपन्न टक्के लोकांनी भारतातील शिक्षकावर, बावन्न टक्के लोकांनी सशस्त्र दलावर आणि एकावन्न टक्के लोकांनी डॉक्टरावरती विश्वास व्यक्त केला आहे. याशिवाय एकोणपन्नास टक्के लोकांनी शास्त्रज्ञावरती, शेहेचाळीस टक्के लोकांनी न्यायाधीशावरती, शेहेचाळीस टक्के सामान्य लोकांवर आणि पंचेचाळीस लोक टक्के लोकांनी बँकर्सवरती विश्वास ठेवलेला आहे. जागतिक स्तरावरती लोकांनी डॉक्टरांना अठ्ठावन्न टक्के, शास्त्रज्ञांना सत्तावन्न तर शिक्षकांना त्रेपन्न टक्के आणि सशस्त्र दलातील सदस्यांना सर्वात विश्वासार्ह मानले आहे. ग्लोबल मार्केट रिसर्चर इप्सॉस इंडियाचे सी ई ओ अमित अदारकर म्हणाले की भारतीय लोक शिक्षक, सशस्त्र दल आणि डॉक्टरांवरती सर्वाधिक विश्वास ठेवतात हे आश्चर्यकारक नाही. ते पुढे म्हणाले की हे सर्व प्रोफेशन समर्पण व सेवेशी संबंधित आहे. हे प्रोफेशन आपल्या समाजाचे महत्त्वाचे अंग आहेत. शिक्षक समाजाचा महत्त्वाचा घटक आहे. सशस्त्र दल आपल्या सीमांना नेहमी सुरक्षित ठेवण्यासाठी अदम्य साहस अदम्य साहस दाखवतात आणि डॉक्टर समाजाला निरोगी ठेवण्यासाठी अखंडपणे सेवा देतात. कोरोना महामारीच्या काळामध्ये संपूर्ण देश लॉकडाऊनमध्ये असताना या तिन्ही प्रोफेशनमधील लोक बहु बाधितांसाठी धावून आले. जपान आणि दक्षिण कोरिया वगळता जगात शिक्षकांना विश्वासार्ह मानले जाते. जपान आणि दक्षिण कोरिया वगळता जगभर शिक्षकावरती लोकांचा विश्वास दिसून आला आहे. राजकारणी आणि पुरोहितावरती, पोलिसावरती, सरकारी कर्मचारी, नागरी सेवकावरती, पत्रकारावरती सुद्धा विश्वास व्यक्त केला आहे. या बाबतीमध्ये जर जागतिक स्तरावर विचार केल्यास साठ टक्के लोकांनी राजकारण्यांना सर्वाधिक विश्वासू मानलेले आहे. यानंतर त्रेपन्न टक्के लोकांनी कॅबिनेट मंत्री किंवा सरकारी अधिकाऱ्यावरती विश्वास ठेवला आहे, विश्वास व्यक्त केला आहे. भारतीय राजकारण आणि सरकारी खात्यांच्या कारभारात कमालीची पारदर्शकता असूनही नागरिकांना त्यांच्यावर अविश्वास आहे. या क्षेत्राशी निगडीत लोकांची प्रतिमा सुरुवातीपासूनच स्वच्छ राहिलेली नाही.